नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे पहा, आपल्याला चंपीला आता विकायचं आहे असं ठरलेलं आहे. तरी चंपी हे गाय ठेवण्याच्या लायकमध्ये आहे, एकदम नंबर एक आहे गाय. तुम्ही गाईच्या कासामध्ये हात घालून दूध पिळून घेऊन जाऊ शकता, एवढी फुल गॅरंटी आहे आणि एकदम छान आहे, खायला पण छान आहे. आणि बघा सर्व वासरं पण छान आहेत. हे बघा तिच्या पाठीमागचे दोन वासरं आहेत, वानेरा कलर एक, एरंडी कलर एक आहे ते बघा. तरी एकदम ब्रँड आहे. नाद करते काय, यावंच लागेल घ्यायला. कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण टाका ज्याला लागत असेल तर. फुल गॅरंटी, दूध आणि वासरं बघा तुमच्या समोरच आहेत. तरी तुम्ही सर्वजण लाईक, कमेंट आणि आपल्याला पुढून यायचं बघा. हे बघा या प्रकाराचे वासरं पण आहे, छान आहे गाय. गाय एकच नंबर, नाद करते काय, यावंच लागेल. क्वालिटी एक नंबर आहे गाईची, काही प्रॉब्लेम नाही, मी फुल गॅरंटी देत आहे. तरी ज्यांना लागत असेल त्यांना मला कॉन्टॅक्ट नंबर टाकावं.